तर मित्रांनो, आम्ही आलो आता राजनांदगाव येथे आम्ही आनंद घेण्यासाठी आलो ना. माझे मित्र आहेत कॉलेजचे, त्यांच्यासोबत आलो आहे. बस आता 11:30 वाजता पोहोचलो इथं. राजनांदगाव या येथे आता तिकीट काढायची आहे. छोट्या मुलांसाठी 500 आहे ना, मोठ्या मुलांसाठी 600 रुपये आहे. हा तिकीट घर आहे, इथं तिकीट काढली जाते. राजनांदगावचा हा water टँक खूप बढिया वाटला. थोडीशी झलक दिसली, आत्ता आत्ताच आलो पण खूप छान वाटत आहे, पाहू शकता. इकडे चेंजिंग रूमची सुविधा केली आहे. आता या चेंजिंग रूममध्ये आपले सगळे मित्र घुसले आहेत, आता मी पण जातो. तर मित्रांनो, या water टँकमध्ये खूपच अशा सुविधा आहेत, एक नंबर आहे झकासमध्ये. पुरे 500 रुपये कटून जातात या water टँकमध्ये आल्यानंतर. पुरा झकास व्ह्यू आहे, बघू शकता. हो, मी आता मोबाईल धरून बसत बसतो.
हा खूप बरं वाटलं मला, बहुत भारी वाटते व्ह्यू. आता मी बऱ्या आलो इकडे मागे खूप सारा घसरपट्टी आहे. आपल्या माझ्या घसरपट्ट्या मजा जाते, मस्त आहे, मजा मजा येते. ते तिथं पाण्याची टँक आहे, तिथं त्याला अलार्म वाजला का तिथं जावायचा आणि तिथं आता खूप मजा येते. आता सगळ्यात मोठा व्ह्यू आणि पाण्याचा हा प्रचंड गर्दी झाली आहे या व्ह्यू मध्ये. हा पहा
अरे अभी तो पार्टी शुरू हुई है.
सब पानी उठा लेंगे एक साथ. 3, 2, 1, जंप.
पैकी एक नंबर गाणं लागलाय. ला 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 मेरे उम्र के नौजवानो. येथे जोडी जोडीना मस्त येते, एक नंबर कपल आहेत. कपल साठी हा एक नंबर प्लेस आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मस्त मजा आली मित्रांनो. येते काल लाटा येते रे, बाप रे बाप, नाही काव कशी पब्लिक. अरे धक्का बोले तो बाप रे, पाहिलं का बाबरा कसे पब्लिक.
हो गया, तुला आता आरपार शिरतो. त्या भोंगा आहे, हा भोंगा, हा भोंगा दिसत आहे. आता मी झोपला होता, हा सोडतो आता पटकन सोडू का? ओ! वा, का वाटला रे झकास पुरा. ओ भाई, धक्का मार, अरे धक्का मार भाई, धक्का, धक्का मार, धक्का मार, धक्का मार. हा, खूप बढिया वाटला, धक्का मार.
एवढा होता बे एवढा.
मित्रांनो, खूप एन्जॉय झाला. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आम्ही निघतो आपल्या चौगान गावाकडे. Bye bye, you Tata. मित्रांनो बाय बाय. ठीक आहे, आम्ही चाललो आता आपला गाव चौगान. आमची गाडी लागले, आता निघतून. ठीक आहे, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.